नमस्कार, झी चोवीस तासच्या मुक्त चर्चा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजची चर्चा एका अशा अवलियाशी ज्याची ओळख केवळ भारतातच नाही तर भारताबाहेर आणि खास करून साता समुद्रापार अत्यंत ठामपणे आहे. ती ओळख त्यांच्या शिक्षणाबरोबरच, त्यांच्या पेशाबरोबरच, त्यांच्या सामाजिक कार्याच्या निमित्तानं सुद्धा आहे. आणि या सगळ्यातल्या अधिकाधिक गमती जमती आपण आजच्या चर्चेतून उलगडणार आहोत. आपण स्वागत करतोय प्राध्यापक अनिल नेने यांची. अनिलजी इंग्लंडमध्ये असतात. त्यांच्या शिक्षणाची यादी म्हणजे त्यांनी प-, प्राप्त केलेल्या पदव्यांची यादी ही फारच कोणत्याही मराठी माणसासाठी गौरवास्पद म्हणावी अशीच आहे. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूटमधून त्यांनी अर्थशास्त्रात एम एची पदवी प्राप्त केली. त्यानंतर लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स इथून त्यांनी एम एस सीची पदवी प्राप्त केली आणि त्यानंतर सुद्धा शिक्षण चालू ठेवत पी एच डी सुद्धा अर्थशास्त्राच्या निगडीत विषयात प्राप्त केलेली आहे. पण एका बाजूला अनिल नेनेंचा परिचय हा केवळ अर्थशास्त्रातला अवलिया इतकाच नाही आहे. साता समुद्रापार आणि त्यात सुद्धा खास करून युरोपातल्या मराठी माणसांना एकत्र आणण्याचं काम त्यांनी केलंय आणि गेले अनेक वर्ष त्याच्या जोरावर मराठा तेतुका मिळवावा हा वाक्प्रचार समर्थपणे भारताबाहेर ते अत्यंत अभिमानानं मिरवत आहेत. असे अनिल नेने आज झी चोवीस तासच्या मुंबईच्या कार्यालयात खास इंग्लंडहून आले आहेत. तुमचं स्वागत या चर्चेसाठी.
Thank you.
आमची माहिती अशी आहे की तुम्ही भारतात काही राजकीय कारणांनी आलेला आहात. अर्थशास्त्रातला व्यक्ती राजकीय कारणांनी भारतात आलाय, तो निरीक्षक म्हणून का काही गोष्टी भारतीयांना सांगण्यासाठी म्हणून?
वीसशे चौदापासून भारताची जागतिक प्रतिमा कशी उंचावत चालली आहे हे माझ्या देशबांधवांना कळावं म्हणून माझी इथे आत्तापर्यंत अनेक व्याख्यानं झाली आणि त्यातूनच आज या तुमच्या मंचावर मी आलेलो आहे.
पण वीसशे चौदाला असं काय घडलं असा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
निश्चित पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसपासून आंतरराष्ट्रीय मंचावर एक स्वतंत्र सार्वभौम राष्ट्र म्हणून भारताची स्थापना निश्चित झाली. पण माझं मत आहे वीसशे चौदापासून त्या स्थापनेची पुनर्स्थापना होऊन आमच्याविषयी जगात असलेले जे अनेक प्रकारचे गैरसमज होते ते समज दूर करण्याचं सातत्याने प्रयत्न चालू आहे. त्यामुळे आपली मान उंचावती आहे.
भारत येत्या काही काळात आर्थिक महासत्ता होईल असं एक स्वप्नही दाखवलं जात आहे आमच्याकडे भारतामध्ये. तर अशा स्वप्नांसाठी काही ठोस पावलं सुद्धा टाकली गेली का आणि कोणत्या धोरणांमुळे ती यशस्वी ठरली आहे?
की we are the sixth largest economy in the world.
आपल्या पुढे फक्त पाच इकॉनॉमीज आहेत. आज आपण ह्या घटकेला असे पोचलेलो आहोत आणि माझं प्रामाणिक मत आहे, जे काय रिफॉर्म्स झाले आजतागायत पुढे होतील, कारण माझं प्रामाणिक मत आहे आर्थिक व्यवस्था ही ॲब्सोल्युटली मुक्त असली पाहिजे, जशी पाश्चिमात्य राष्ट्रामध्ये आहे. मी इंग्लंडमध्ये राहतो, इंग्लंडची राष्ट्र ही आर्थिक व्यवस्था ॲब्सोल्युटली मुक्त आहे. तसं इथे जी काय आता जी एस टी झालं हे फार चांगलं झालं. आज आमच्याकडे इंग्लंडमध्ये व्ही ए टी आहे. आज जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी व्ही ए टीची स्थापना झाली आणि त्यामुळे बाकीचे सगळे टॅक्सेस गेले, फार सोपं झालं. त्यामुळे इथे जी एस टी विरुद्ध का आरडाओरडा हेच मला कळत नाही आहे.
दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी सत्तेवर आले आणि त्यानंतर जगाच्या पटलावर भारताची प्रतिमा बदलली, एक सामर्थ्यशाली भारत म्हणून प्रतिमा उंचावलेली आहे. तर हे तुम्ही कशाच्या आधारावर सांगता?
मोदींनी पहिल्यांदा भारतीयांना एकत्र आणलं, ज्यांची भारताशी नाळ तुटलेली होती ती त्यांनी जोडली. त्याचा फायदा भारताला झाला आणि आम्हालाही झाला. आम्हाला म्हणजे परदेशात राहणाऱ्यांना. सगळे भारतीय एक झाले, प्रांतीयता प्रांतीयता नाही, जातीयता नाही, सगळे एक भारतीय म्हणून एकत्र आले. आणि ह्याचा दबाव जो तिथल्या स-, व्य-, शासनावर पडतो त्याचा फार सुरेख फायदा तिथल्या भारतीयांना होतोय आणि त्याचा इनडायरेक्ट फायदा इथल्या भारतीयांना होतोय.
पण भारतातली परिस्थिती ही अशी आहे की मोदींच्या परदेश दौऱ्यांची खिल्ली उडवली जाते.
भारतातल्या लोकांना माहिती नाही आहे की मोदींनी परदेशामध्ये एक पाकिस्तान सोडून, थोड्या बहुत प्रमाणात चीन सोडून अख्ख्या जगाशी बरोबरीच्या नात्याने जे मैत्रीचे संबंध निर्माण केले आहेत त्याचं छोटंसं उदाहरण देतो. आत्ता जो हवाई एअर स्ट्राईक झाला त्याच्या विरुद्ध युनायटेड नेशन्सच्या सिक्युरिटी काउन्सिलमध्ये ठराव मांडला गेला. याच्यात बघा, अख्ख्या जगामध्ये चीन एकटा पडलाय आणि ही बाकीची या बा बारापैकी नाही पंधरापैकी चौदा राष्ट्रांनी भारताला मत दिलेलं आहे. आणि सगळ्यात गंमत म्हणजे हा ठराव भारताने मांडला नव्हता, हा फ्रान्सनी ठराव मांडला आहे. ह्याच्यातच मोदी परदेशी जाऊन काय करतात या एका ह्याच्यात उत्तर आहे.
सर, मोदींचं परराष्ट्र धोरण याच्याविषयी तुम्ही बोलता आहात. त्यांच्या कारकिर्दीमध्ये प्रचंड म्हणजे परराष्ट्रामध्ये प्रचंड भारताविषयी आस्था निर्माण झाली किंवा प्रभावी धोरण असल्याचं तुम्ही सांगताय. या आधीच्या सरकारांमध्ये काय कमी होती असं तुम्हाला वाटतं?
सावरकरांचं एक फार सुरेख वाक्य आहे, पैलवानाच्या शांतीला महत्त्व असतं, दुर्बळाच्या शांतीला कोणी भीक घालत नाही. जोपर्यंत आम्ही सामर्थ्यवान होत नाही, म्हणजे दोन अर्थाने, एक आर्थिकदृष्ट्या आणि एक संरक्षणदृष्ट्या, जेव्हा आम्ही सामर्थ्यवान होऊ तेव्हा आपल्याला आपोआप मान्यता मिळायला लागेल. आणि मी संरक्षण एक आणि दुसरं ऑफेन्सिव्ह, मी डिफेन्सिव्ह फोर्सेस म्हणत नाही, ते तर त्यांचं पहिलं कर्तव्य आहे. ऑफेन्सिव्ह फोर्सेस, आणि ते जे आत्ता दाखवलं गेलं हे यापूर्वी कधी दाखवलं गेलेलं नव्हतं. आता दुनियेला कळलं आहे की भारत ताकदवान आहेच आहे, ती त्याची ताकद वापरायची भारताची इच्छा आहे, आणि नुसती इच्छा आहे नाही तर भारत ॲक्च्युली तसं करून दाखवू शकतो खणखणीतपणे. आज तागायत असं कधी झालं नाही, म्हणून माझ्या मते आपल्याला कधी महत्त्व दिलं गेलं नाही. दुसरा भाग, तुम्ही जर नरेंद्र मोदींची परराष्ट्रनीती बघितलीत, मला त्यांचे शब्द आठवतात, आंख झुक के नहीं, आंख दिखा के नहीं, आंखों में आंख डाल के बातचीत होगी. आणि हेच ते जगातल्या प्रत्येक राष्ट्रप्रमुखाबरोबर इक्वालिटी, तुम्ही आम्ही एक आहोत, आम्ही तुमच्यापेक्षा लहान नाही आणि तुम्ही आमच्यापेक्षा मोठे नाहीत. मग आज अमेरिका असो, रशिया असो, जर्मनी असो, कुठलाही देश घ्या, हा माणूस बरोबरीच्या नात्याने वागतो. म्हणून आज भारताला जगात सर्व रा खास करून five most developed countries, we are the sixth, यांच्याबरोबर सन्मानाने वागवलं जातं.
तुम्ही म्हणता की मोदींचं नेतृत्व देशात आज गाजतंय, हा एक ही एक बाजू आहे. पण देश जेव्हा एखादा प्रगती करतो एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार चौदा आधीच्या पंतप्रधानांनी केलेले जे कामं असतील त्याच्यात त्याचाही सहभाग यांच्यामध्ये आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
निश्चित. पी व्ही नरसिंहराव हे काँग्रेसचे होते. त्यावेळेला देश दिवाळखोरीत निघाला होता. पी व्ही नरसिंहरावांनी पाच वर्ष अविरत कष्ट करून देशातून बाहेर त्या दिवाळखोरीतून आपल्याला बाहेर काढलं. त्यावेळेला अर्थमंत्री होते मनमोहन सिंग. भारताचं इकॉनॉमिक लिबरलायझेशन खरं तेव्हा सुरू झालं आहे. त्यांनी ज्या लिबरलाइज सुरुवात केली त्याची फळं आज आपण भोगतो आहोत. फक्त नरेंद्र मोदींनी प्रत्येक गोष्टीमध्ये प्रचंड वेग आणला आहे. अगदी लेटेस्ट उदाहरण सांगतो तुम्हाला. आत्ता गेल्या आठवड्यात शक्तीचा प्रचंड सगळं झालं. आज आपण जगातल्या फक्त चार नंबरचं राष्ट्र आहोत, अमेरिका, चायना, रशियानंतर, जो इथे बसून जे राष्ट्र सॅटेलाईट उडवू शकतं. हा कार्यक्रम वीसशे बारामध्ये स होता, मग त्याला वीसशे एकोणीस का यावं लागलं हो?
क्षमता आपल्याकडे होती, त्याचं फक्त टेस्टिंग केलं नव्हतं, कारण अवकाशामध्ये कचरा होण्याची शक्यता होती. त्यात नासाने पण त्याच्यावर आक्षेप घेतला आहे.
काय आहे माहिती का, मी तुम्हाला परत सांगतो, हे चारही राष्ट्र करतात, कुणी आक्षेप घेतं का? तुम्ही मला सांगा, अमेरिका, रशिया, चायना हे तीन राष्ट्र आपण चौथेत, कुणी आक्षेप घेतं का? आणि ही राष्ट्र भीक घालतात का त्या आक्षेपाला? आम्ही का भीक घालायची? आम्ही कधी भीक घालणं बंद करू जेव्हा आम्ही खऱ्या अर्थाने सर्व दृष्टीने सामर्थ्यवान होऊ. आणि माझं प्रामाणिक मत आहे त्या दृष्टी त्या दिशेनं आपली वेगाने पावलं पडत आहेत.
मुक्त चर्चा या विशेष कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण चर्चा करतोय प्राध्यापक अनिल नेने या इंग्लंडमधल्या एका अशा अवलियाशी ज्यांची ओळख इंग्लंडमधल्या प्रत्येक मराठी घरात तर आहेच, पण त्याचबरोबर युरोपातल्या अर्थविषयक क्षेत्रातही त्यांचं नाव अत्यंत आदरानं घेतलं जातं. अनिलजी, ज्या पद्धतीनं भारतानं स्वतःला आर्थिक महासत्ता म्हणून प्रस्थापित करण्याच्यासाठीचे प्रयत्न सुरू केले आणि त्याला काही अंशी यश येत आहे असं तुमचं म्हणणं आहे, त्याला अनुसरून जगातल्या ठिकठिकाणच्या देशांमध्ये अशा काय घटना घडल्या आहेत की ज्या भारताच्या सामर्थ्याचं परिचय आहेत?
मी एक फार मोठं उदाहरण दोन घेईन, एक इस्रायल आणि दुसरं जपान. आज इस्रायल तांत्रिकदृष्ट्या जगातलं एक अव्वल दर्जाचं राष्ट्र आहे. आज आपल्या डिफेन्स सेक्टरमध्ये इस्रायलचं एवढं प्रचंड वेगवेगळ्या स्तरावर कोलॅबरेशन सुरू आहे. आज आपलं इंटेलिजन्स इस्रायलच्या मोसादनी बांधलं आहे. माझं प्रामाणिक मत आहे, हे जे पिन पॉईंट डायरेक्ट हिट झाले ना, म्हणजे आमचं इंटेलिजन्स आज किती सक्षम झालेलं आहे याचं माझं प्रामाणिक मत आहे, याच्या पाठीमागे इस्रायल आहे. नुसतं नाही तर जेव्हा आपले एअर सर्जिकल स्ट्राईक झाले तेव्हा जगात इस्रायल हे पहिलं राष्ट्र होतं सांगणारं हिंदुस्थानाला जी मदत हवी असेल, जितकी हवी असेल तितकी करायला इस्रायल कटिबद्ध आहे. हे संबंध हे गेल्या पाच वर्षातले. असं उदाहरण ऑस्ट्रेलियातलं देतो. मोदींनी ऑस्ट्रेलियाला भेट दिली तेव्हा ऑस्ट्रेलियन पंतप्रधान म्हणाले, आज अठ्ठावीस वर्षानंतर भारताला जाग आली की एक ऑस्ट्रेलियासारखा देश आहे. परदेशामध्ये सतत मोदी हिंडतात, त्या त्यांच्या प्रवासात त्यांचं इथलं काम तितकंच चालू असतं हे मला माहिती आहे, पण त्याचबरोबर हे तिथे बाहेर जाऊन अख्ख्या जगाबरोबर बरोबरीचे आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक हे जे संबंध जोडतायत, हे सर्वंकष संबंध जोडल्यामुळे आज एक एक राष्ट्र आपलं मित्र झालेलं आहे. अबे जे आज पंतप्रधान आहेत ते तीन वेळा गुजरातेत येऊन गेले होते, त्यांची मैत्री तेव्हापासूनची आहे. आज त्यामुळे काय झालंय, टेक्नॉलॉजिकल आपल्याला तर सर्व प्रकारचं तंत्रज्ञान जपानकडून मिळतंच आहे, पण जपानचे आणि आपले जे आता संरक्षणात्मक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम चालू आहेत ते ह्यापूर्वी कधी झाले नव्हते. आणि आज जगाला कळून चुकलंय की चीनला जर को तोंडा तोंड देणारा कोणी असेल तर भारत.
काही वर्षांपूर्वी स्वातंत्र्य दिनाला प्रबोधन केलं नरेंद्र मोदींनी, त्याच्यामध्ये बलुचिस्तानचा त्यांनी उल्लेख केला होता. तर बलुचिस्तानचा उल्लेख हा काही राजकीय हेतूने केलेला होता का खरोखरच त्यांना बलुची लोकांच्याबद्दल आस्था आहे असं वाटतं, आणि त्याचा जागतिक स्तरावर काय परिणाम झालेला आहे?
ज्या अर्थी मोदी पंधरा ऑगस्टला म्हणतात ना बलुचिस्तान, त्या अर्थी you can imagine underground केवढं काम झालेलं असेल तिथे.
आज इंडिपेंडंट सिंध ही मुवमेंट बंद पडली होती, आता परत इंडिपेंडंट सिंध हे मुवमेंट ऐकू यायला लागली. याच्या पार्श्वभूमीवर म्हणा किंवा खाली म्हणा, हे all of us can understand की आपले सरकार काय करत असेल म्हणून कोणालाही भीक घालायची नाही. हे जे मी परत परत सारखं आयुष्यभर आम्ही भीक घातली हो, हा काय म्हणेल आणि तो काय म्हणेल. आता भारत भीक घालणारं राष्ट्र उरलेलं नाही. आणि मला स्वतःला भारतात राहणाऱ्या भारतीयाला अभिमान का वाटतो, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला जेव्हा बुर्ज अल खलिफा या बिल्डिंगवर रात्रभर अख्खा ट्रायकलर झगमगत असतो, दोनशे चौदाच्या आधी कधी झालं नव्हतं. ठीक आहे, सौदी अरेबियाने पाकिस्तानला मदत दिली, धर्म काय सगळं, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी सौदी अरेबियाचा क्राऊन प्रिन्स भारतात दिल्लीत होता, मोदींना भेटायला आला होता. का आला असेल आपण अंदाज करू शकतो की कशासाठी आला असेल. आज अबुधाबीचा ऑइल रिझर्व्ह आमच्या इथे स दक्षिण भारतामध्ये some million tons of oil, म्हणजे आज अबुधाबीचा केवढा आमच्यावर विश्वास आहे की हे ऑइल आपल्याला मागू तेव्हा आपल्याला परत मिळणार आहे. तुम्हाला इराणबरोबरचं सांगतो, आणि हे मला अतिशय हा माझ्यामते डिप्लोमॅटिक विन विन सिच्युएशन होती. आणि परत इराणबरोबर जर तुम्ही कुठलाही व्यापार केलात, काही केलात, तर अमेरिकेची त्याला कडक बंधनं आहेत. मोदींनी ती बंधनं जुमानली नाहीत. त्यांनी इराणबरोबर ऑइलचा करार केला, तेल विकत आता आपण मोठ्या प्रमाणावर इराणमधून तेल घेणार आहोत आणि त्याची किंमत रुपयात देणार आहोत. ते रुपये इराणियन गव्हर्नमेंटच्या नावाने इथल्या बँकेत ठेवले जाणार आहेत आणि त्यातून इराण त्या पैशातून भारतातला माल खरेदी करणार आहे. हे बघा, आमचे पैसे आहे ते इथेच राहिले, नफा जो झाला तो आमचा आम्हालाच झाला, आणि तो जर नफा किती होईल, कदाचित ते अख्खं तेल फुकटात मिळायची शक्यता, इतका जर नफा ज्या आपण करू तर असं असतं का. आणि मोदींनी भीक घातल्या घातली नाही, मोदी घाबरले नाहीत, अमेरिका काय म्हणेल. इक्वली आज आपण सगळ्यात जास्त शस्त्रसामग्री अमेरिकेतून घेतो आहोत. त्यांनी हा नाही विचार केला पुतीनला काय वाटेल, तो तर आमचा ट्रॅडिशनल फ्रेंड आहे. पण मोदींनी विचार केला नाही, जिथून ह्या राष्ट्राच्या कल्याणासाठी भल्यासाठी जे काय मिळेल ते घ्यायचं, एक साधं तत्व आहे.
भारतातल्या निवडणुकीमध्ये जी काही रणधुमाळी असते, खरा प्रचार, खोटा प्रचार, वेगवेगळे रंग बघायला मिळतात. तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे साहेबांच्या देशातल्या निवडणुकांची तुलना करायची असेल तर कशा पद्धतीने होऊ शकते?
खूप वर्षापूर्वी नानासाहेब गोरे आमच्याकडे राजदूत असताना प्राध्यापक ग प्र प्रधान आले होते ब्रिटिश निवडणूक बघायला. संध्याकाळी आम्ही बसलो असताना, काय रे ही मिळमिळीत निवडणूक आहे.
इथे कुठल्या सभा नाहीत, इथे कुठल्या मिरवणुका नाहीत, इथे काय निशाणं फडकत नाही आहेत, काय आरडाओरडी केली, कसली प्रचार यंत्रणा आहे. अरे म्हणलं आता मी लेख काय लिहू ह्याच्यावर, मग मी आता असा लेख लिहू. हे आमच्याकडलं आमच्याकडली प्रचाराची पद्धत फार वेगळी आहे. मी माझं उदाहरण देतो. मी क्रॉयडनमध्ये राहतो. आमच्याकडे क्रॉयडन नॉर्थ ही एक पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहे. तिथून विधी मोहन ह्या नावाचं भारतीय, पण कुठल्या संस्थेशी कशाशी संबंध नसलेले, तर ते उभे राहिले, त्यांना तिकीट मिळालं. आम्हीच आपले काही एकत्र आलो, आपला माणूस आहे, आपण प्रचार केलाच पाहिजे. आणि गंमत सांगतो, आम्हीच प्रचार करत होतो. म्हणजे काय करत होतो, क्रॉयडनमध्ये चार पाच रेल्वे स्टेशन्स आहेत. ईस्ट क्रॉयडन आहे, थॉन्टन हीथ आहे, वेस्ट क्रॉयडन आहे. अशा ठिकाणी संध्याकाळी जाऊन उभं राहायचं आणि फक्त वाचायचं आणि प्लीज व्होट विधी मोहन. सकाळी संपला प्रचार. आम्ही कुठलीही आणि तुम्हाला गंमत पुढली सांगतो, विधी मोहन कन्झर्वेटिव्ह पक्षातर्फे होते. कन्झर्वेटिव्ह पक्षाने विधी मोहनना एकही नवा पैसा दिला नव्हता प्रचारासाठी. तुमचे फंड तुम्ही उभे करा. मग आम्हीच गोळा करून पैसे उभे केले त्यातून. आणि एकदा तर आम्ही कन्झर्वेटिव्ह पार्टीच्या कार्यालयात बसलो होतो, त्या विधीला म्हटलं अरे एवढे माझ्या गाडीचं पेट्रोल मीच खर्च करतोय, मी माझा वेळ देतोय, तू निदान एक कप चहा तरी पाज. तिने आपल्या असं खिशात बघितलं, नाही पुढल्या वेळेला पाहिजे, खिशात पैसे नाही आहेत. हा प्रचार
तुमच्याकडे बऱ्याचदा मतदानाच्या आदल्या रात्री भाव फुटतो, तुमच्याकडे काही होतं का असं?
नाही, पण भाव फुटतो म्हणजे काय?
<laughs> भाव फुटणं हा एक फार कोडवर्ड आहे भारतातला. याचा सोपा अर्थ असा असतो की मताला किती रुपये देणार आहात.
पण हां, एकही नवा पैसा इकडून तिकडे जात नाही, एकही. आता तुम्हाला उदाहरण दिलं विधी मोहन, त्याला जर कन्झर्वेटिव्ह पार्टीने एकही पैसा प्रचाराला दिला नाही, तो कुठल्या खिशात तो देणार त्या मतदारांना द्यायला? त्यामुळे अत्यंत स्वच्छ ट्रान्सपरंट निवडणुका असतात. आणि म्हणून सांगतो, तिथल्या लोकांना हे कळत नाही की मत द्यायला पैसे का घ्यावे लागतात. ज्या कुणाला तुम्हाला मत द्यायचं असेल तुम्ही मत द्यायचं, संपलं. आमच्याकडे मतदानाच्या दिवशी सुट्टी नसते, त्यामुळे कुणी महाबळेश्वरला जात नाही. आणि मतदान सकाळी पाचला सुरू होतं ते रात्री अकरा वाजेपर्यंत. ज्यांनी त्यांनी आपल्या वेळेप्रमाणे तिथे जाऊन मत द्यायचं.
भारतीय निवडणूक प्रक्रियेतला एक अविभाज्य भाग असतो, तो गेल्या काही दिवसात वादातीत ठरला आहे, तो आहे मतदान प्रक्रिया. ई व्ही एम म्हणजे यंत्रातलं मतदान आणि बॅलेट पेपर, मतपत्रिकेवरचं मतदान. तिथली पद्धत काय आहे आणि तिथे कोणे एकेकाळी कधी मतपत्रिका होत्या का, आता त्या वापरल्या जात आहेत का?
फक्त यादीत नाव आहे का नाही एवढंच बघतात, तुम्हीच ते आहात का हे बघितलं जात नाही, किंवा काय Photo I D वगैरे नाही.
Voter I D.
कारण विश्वास, तुम्ही कशाला लोकांच्या नावाने मत द्याल?
त्यामुळे आमच्या कधी शाई बी काही नाही आहे, मस्त मतदान येतं. आम्ही आपले दोघं जातो झकास, आमच्या जवळच्या चर्चमध्ये होतं तिथे, तिथून परत पुढे पबमध्ये जातो.
<laughs> चर्चमध्ये मतदान होतं ही एक आणखीन लक्षणीय बाब सांगावी लागेल.
हा पोलिंग बूथ आहे शाळातनं, चर्चेसमधनं, सोशल हॉल्समधनं वगैरे वगैरे, पण चर्चमध्ये होतं, येस, मतदान होतं.
प्राध्यापक अनिल नेने यांच्याशी अनेक विषय खरं तर बोलायचे आहेत, ते यानंतरही बोलता येतील, पण वेळेच्या मर्यादेपोटी नेने सरांबरोबरची ही चर्चा आपल्याला इथेच थांबवावी लागते आहे. तुम्ही पहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.